हॅलो यूट्यूब फॅमिली, तर तुम्हाला वटसावित्रीची पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथं माझं सगळं ओके झालेलं होतं आणि बघू शकता. तर मित्रांनो, फेरे घ्यायचं झालेलं होतं माझं आणि एक मिस्टेक झाली की फेरे घेताना व्हिडिओ डिलीट झाला, व्हिडिओ दुसऱ्या कोण डिलीट झाला आणि ती व्हिडिओ मला मिळाला नाही. परत मी एकदा फेरे घेतले, सगळं पूजा वगैरे नैवेद्य वगैरे ठेवले होते आणि नंतर पाया पडले मी. खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यासाठी परत एकदा चक्कर मारले, पाया पडले आणि नंतर वटभरणी वटभरणी मी पाच बायांची वटभरणी केलेली आहे इथं, तर बघू शकता. तर इथं वटभरणीला माझ्याकडे दोनच आंबे होते, तर एक मी देवासाठी ठेवले आणि एक एका बाईला वटभरणीला दिलेली होती. तर पान सुपारी आणि तांदूळ मध्ये खोबऱ्याचं तुकडे केलेले होते. ती वटभरणी मी केलेली आहे. तर इथं माझी बी वटभरणी झालेली आहे. तर इथं मला काहीच कळत नव्हतं, कारण वटभरणी माझी केलेली होती आणि ती मला एकटीला हँडल होत नव्हतं. तर ती ताई मदत करत होत्या माझे काढू लागायला आणि परत माझे त्या ताईने वटभरणी केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ वटसावित्री पौर्णिमेचा?
जरीची साडी नेसून गौरी सुंदर दिसशील ग, माझ्या नावाचा फेरा तू वराला मारशील ग. देवाना तुझा मी यार, तुझा आशिक जाईलय ग, पाहून आता तुझी काजळ दिल घायल जाईलय ग. सांग लव मॅरेज माझ्याशी करशील का? सांग.